अहो ताई, अहो दादा, हा व्हिडिओ जो आहे हे संपूर्ण बघा, कारण की वन बी एच के आणि टू बी एच के फक्त दहा लाखामध्ये, one B H K, two B H K सोळा लाखामध्ये पुण्यामध्ये इथंच आपला होणार आहे नवीन. पाहिजे ना आपल्याला, तर हा व्हिडिओ महत्वाचा असणार आहे. खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं काही इथंच आपल्याला पाहायला भेटणार आहे, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण.
मंडळी, मी आपल्याला बोललो की डायरेक्टली दहा लाखाला वन बी एच के आणि एक हजार स्क्वेअर फीटच्या जागेवरती चारशे स्क्वेअर फीटचं बांधकाम असलेले रो हाऊस, तर तुम्हाला विश्वास बसणार का? किंवा मी म्हटलं की डायरेक्टली सोळा लाखाला टू बी एच केचा घर, फ्लॅट नाही, टू बी एच केचा घर, आणि जे पण असणार आहे एकदम पुणे स्टेशन पासून चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आणि पुण्याच्या हद्दीमध्ये, तर तुम्हाला विश्वास बसणार का? आज तुम्हाला विश्वास बसवायलाच लागणार आहे, कारण की आज जे माहिती देणार आहे मी या प्रॉपर्टी बद्दलच माहिती देणार आहे. सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, पन्नास वर्षाची जुनी, ही सगळी माहिती आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला भेटणार आहे. तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ तुम्ही सोडू नका, समज बघा आणि या प्रॉपर्टीची माहिती घ्या. ज्या प्रॉपर्टीचा टायटल किंवा तो घराचा बोर्ड तुम्हाला दिसतो, तर व्हिडिओ समज आणि संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे आणि या Pune Property Views channel वरतीच या ऑफिसमध्ये बसूनच आज मी आपल्याला हा जे आहे फक्त चाळीस किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशन पासून या प्रॉपर्टीची माहिती देणार आहे. तुम्हाला नुसता बघा, नुसतं तुम्हाला प्लॉट पण खरेदी करायचे असले तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा ठरणार आहे, कारण की खूप कमी रेटमध्ये आणि डेव्हलपमेंट म्हणजे संपूर्ण जो आहे परिसर एम I D C परिसर आहे, बाजूला रेल्वे स्टेशन आहे, तिथं बाजूला रेल्वे स्टेशन आहे, हायवेच्या अगदी दोन किलोमीटर अंतरावर ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे. मंडळी, काय होतं माहिती का, लोकांना विश्वास बसत नाही. लोकांना असं वाटतं की जाहिराती एवढ्या मोठ्या मोठ्या असतात तिथंच फायदा भेटणार आहे. काय होतं माहिती का, लोक जे आहे व्हिडिओज बघत नाही. काय होतं माहिती का, त्यांना खोटच वाटतं की हे काहीतरी टाइमपास वाले व्हिडिओ बनवत असेल. पण काय होतं माहिती का, त्याच्यामध्ये भरपूर काय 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 वाटतं लोकांना, पण काय वाटू देऊ नका. आजची जी प्रॉपर्टी आहे बघा मंडळी, मी बोललो तुम्हाला, वाटलंच तर मॅप, गुगल जो मॅप असतो ना तिकडं टाकायचं पुणे स्टेशन आणि यवत, नेट टाकायचं आणि बघायचं चाळीस किलोमीटर भरतो का नाही. या यवत परिसरामध्येच एक ते अकरा गुंठेचे प्लॉट आणि बघायला गेलं सोळा एकरचा मोठा प्रोजेक्ट आहे. पण इथंच तुम्हाला जो रेट आहे प्लॉटचा तीन ऐंशीचा रेट भेटणार आहे, त्यानंतर चार ऐंशीचा, त्यानंतर पाच लाख ऐंशी हजाराचा रेट आहे प्लॉटचा. जागा जी आहे त्याचा व्हिडिओ आपण आधीच केलेला आहे, तुम्ही व्हिडिओ लायब्ररीमध्ये जाऊन बघू शकता. आणि मंडळी बघायला गेलं आज जी प्रॉपर्टीची माहिती देतो त्या प्रॉपर्टीला का मी रेकमेंड करत आहे माहिती आहे तुम्हाला? कारण की त्याच्यामध्ये दहा लाखाला one B H K independent row house सारखे घर, फक्त चारशे स्क्वेअर फीटचे, फक्त नाही आपण जिथं राहतो, मी स्वतः तीनशे स्क्वेअर फीट मध्ये राहिलाय, पण माझ्या पाच सहा लोकांना पुरे पडतो ते. पण इथं वन बी एच के चारशे स्क्वेअर फीटचे इंडिपेंडेंट शिवाय एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला प्लॉट बुकिंग करायला लागणार आहे. आता तुम्हाला प्लॉट कुठले बुकिंग करायचे त्या हिशोबामध्ये, ओके, तर तुम्ही तीन ऐंशीचा प्लॉट सुद्धा बुकिंग करू शकता, त्यानंतर चार लाख ऐंशीचा प्लॉट सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता, त्यानंतर पाच ऐंशीचा सुद्धा. मंडळी एवढे प्लॉटचे रेट सांगतो ना, तर इथं जे आहे तुम्ही ते विचार करत असाल की डेव्हलपमेंट, अहो शंभर टक्के डेव्हलपमेंट आहे. तुम्ही आत्ताच बघायला गेलं तर तिकडं तुम्हाला पाच सहा घरं दिसणार आहे. आता कोणाला असं वाटणार की इथं घरं नाही? अहो ताई दादा थांबा, तो सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे, लोकांनी प्लॉट घेऊन बसलेले. तुम्ही तिथं गेल्यानंतर किंवा आमच्या ऑफिसवरती आल्यानंतर तुम्ही तो लेआउट बघू शकता, किती प्लॉट विकले गेले सोळा एकर मधले, मग त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू शकता. आता तुम्हाला इथं जे आहे सात बारा खरेदी खत, संमतीपत्र आणि पन्नास वर्षाची सर्च रिपोर्ट, आठचा उतारा, हे सगळं आम्ही देऊ राहिलेले. आता ह्याच्यापेक्षा भारी कोण देतो का? आता तुम्ही म्हणणार की उरली कांचन मध्ये नाही का? अहो उरली कांचन मध्ये जो रेट चालू आहे तो पंधरा लाखाचा, वीस लाखाचा, तीस लाखाचा जो येणार तसा रेट लोक बोलतात, पण त्याच्यामध्ये पण लोक घ्यायला तयार आहे, पण तिथं पॉवर ऑफ अटर्नीवर जागा विकतात. पण मंडळी आम्ही जे काय प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणतो प्रॉपर प्रॉपर्टी आणतो आणि काय आम्ही कमिशन एजंट काय ब्रोकर वगैरे नाहीये, आम्ही डायरेक्टली डेव्हलपर आहे आणि डायरेक्ट तुमच्यापर्यंत ही प्रॉपर्टी पोहोचवलेली आहे. आता तुम्हाला हे प्लॉट किंवा जे वन बी एच के मी दहा लाखाचं बोललं तर त्याचं तुम्हाला कोटेशन पाहिजे असेल किंवा मी सोळा लाखाचा तुम्हाला टू बी एच के सांगितला तर तो पण सोळा लाखाचा पण एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट भेटणार आहे आणि तो प्लॉट थोडा वेगळा असणार आहे, जवळ असणार आहे जे जे काय. आणि हे जे प्लॉट आहे हे बघायला गेलं तर हायवे पासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. दोन किलोमीटर म्हणजे काय, अहो रस्ता एकदम प्लेन रस्ता आहे. पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही या प्लॉटवर जाऊ शकता. आणि इथं जे आहे आपले जे स्वप्नामध्ये आपल्याला हर प्रत्येक माणसाला स्वप्न पडतो. मी पण स्वप्न बघतो माझा ड्रीम हाऊसचा, माझा स्वतःचा इंडिव्हिज्युअल घराचा. प्रत्येक माणसाने बघावा बघायला पाहिजे हा स्वप्न, कारण की हे स्वप्न बिगर माणूस अधुराच असणार आहे. माणसाला आयुष्यामध्ये तीन गोष्टीची जरूरत पडते. दोन गोष्टी तर माणसाने घेतलं, पण तिसरा जे आहे निवारा, तो रेंटवरच राहतो. आता किती जीवन रेंट भरायचं, स्वतःच घ्यायचे काय नाही. पण अडचणी काय येतात माहिती का? पोरांची शाळा, आपला काम किंवा मार्केट. तर बघा मंडळी, ह्याच्यामध्ये बघा एक एक प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे आपला जो काम आहे तो कदाचित आपल्याला लांब येणं जाणं होऊ शकतो, पण पोरांची शाळा इथं आहे, कॉलेज आहे इथं, मोठमोठे हॉस्पिटल आहे आणि भाजी तरकारी पाहिजे असेल तर दोन किलोमीटरला हायवेच्या बिलकुल बाजूला गावच आहे, तिथं जाऊन तुम्ही भाजी तरकारी सिलेंडर वगैरे सगळं काही. हा, पाण्याची सोय, अहो दोन दोन विहिरी आहे प्लॉट मध्ये जे आहे, दोन दोन विहिरी आणि पा जो पाणी आहे विहिरीचा पिण्याच्या योग्य पाणी आहे. आणि बघायला गेलं तर ॲक्वागार्ड पण भेटतात ऑनलाईन बरेचसे, आरवाट्यात बघितले नाही का, चारशे रुपये महिना भरा आणि ॲक्वागार्ड आपल्या घरामध्ये लावून घ्या, तर तो ॲक्वागार्डचा पण पाणी यूज करू शकतो माणूस. मंडळी तुम्ही आले इथं तर सगळं आम्ही तुम्हाला सांगणार, व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. तुम्हाला काय काय तुम्हाला मार्केट बघायचा तो पण आम्ही दाखवू शकतो, एकदम बाजूला मार्केट. हा, रेल्वे स्टेशन बिलकुल बाजूला आहे. आता डेव्हलपमेंट फास्ट डेव्हलपमेंट आहे, का इन्व्हेस्टमेंटसाठी घेतलं तर फास्ट डेव्हलपमेंट आहे. मी हे नाही बोलणार की लगेच तुम तुमचा पैसा डबल होणार, जे काय होणार आहे ते होणार आहे. पण सात बारा जे आहे, अजून एक सांगतो, सात बारा जे आहे अकरा लोकांमध्ये सात बारा असणार आहे, त्याच्यामध्ये संमतीपत्र, खरेदी खत हे सगळं काय भेटणार आहे. आता बरेचसे लोक म्हणतात की कासिम भाई तुम्ही टोकनला लय फोर्स करतात की यो येऊ का नको बघायला, तुम्ही आधीच बोलतात व्हिडिओमध्ये पण आणि फोनवर पण बोलतात की टोकन घेऊन या. आता मंडळी प्लॉटचा व्हिडिओ बघितला तुम्ही, ओके वाटला ना तुम्हाला, कागदपत्राची माहिती बघितली, सात बारा खरेदी खत संमतीपत्र ओके वाटलं ना, सगळं काय ओके आहे ना, तर मग टोकन द्यायला काय नडलं कुठं सांगा.
अहो, फक्त दहा हजार रुपये टोकन आणि ते पण कशासाठी माहिती का? आपण अकरा लोकांचा सातबारा करतो तर अकरा मेंबर पाहिजे आपल्याला. आता दादांनी दिलं, ताईंनी दिलं, मावशींनी दिलं, तर तसे अकरा लोक तयार होणार आहेत आणि तसंच तुमच्या सातबारा खरेदी खत रजिस्ट्रेशनची तारीख येणार आहे. का हो, तुम्ही नाही दिलं टोकन आणि असंच बघून गेलं तर कोण पाठीमागं लागत नाही इकडं, आम्ही कोणाला फोन पुन्हा करत नाही म्हणून. आणि तुम्ही व्हिडिओ बघूनच आले ना, आता संपूर्ण दिवस जातो तो प्लॉट बघायला, बघता बघता चाळीस किलोमीटर पण जायचं तर माणूस एकदा तिकडे गेला ना, माणूस हलतच नाही, कारण की ती जागा सगळ्यांना पाहिजे. प्लॉट जे आहे हे सोळा एकर मधले खूप कमी राहिलेले, उशीर करू नका. बुकिंगसाठी जे आहे शाहिद भाऊचा माझा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्वरा करा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली तर कृपया प्लीज कळवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. भेटू आपण पुन्हा या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद.